और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर असलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याला मोठी आग लागल्याची घटना संध्याकाळी घडली. या ठिकाणी अनेक दिवस कचरा साचलाय. APMC मार्केटच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळील मेट्रोचं समोरचं काम चालू असल्यामुळे बॅरिकेड लावण्यात असल्या कारणामुळे कचऱ्याची गाडी तिथे येत नसून तसंच कचरा उचलला जात नसल्यामुळे अनेक दिवसांपासून कचरा साठला असल्यानं तिथे आज आग लागली आहे. दरम्यान या आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाची गाडी आग विझवण्यासाठी रवाना झाली. मात्र कल्याण शहरातील वाहतूक कोंडीचा फटका या गाडीला देखील बसल्यानं अग्निशमन दलाची गाडी उशिरा दाखल झाली. अग्निशमन दलाची गाडी दाखल होताच त्यांनी या आगीवर नियंत्रण मिळवत आग विझवली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.